नमस्कार मैत्रिणींनो, स्वीटमध्ये गाजरचा हलवा तर सगळ्यांनाच आवडतो आणि गाजरचं सीझन आता सुरूही झालेलं आहे. बाजारात खूप प्रमाणात गाजर आता इझिली अवेलेबल होतात. तर चला आज बघूयात गाजरचा हलवा एकदम साध्या पद्धतीने करायचा कसा. तर सगळ्यात पहिले जे आपले गाजर आहेत ते धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ आणि नंतर हे अशा प्रकारे ते सगळे किसून घ्यायचे आहेत. तर मी आज करत आहे एक किलो गाजरचा हलवा. आता गाजरचा किस आहे तो आपला रेडी झालेला आहे. एक किलो गाजरचा किस हा एवढा होईल, एक मोठं ताट भरून. तर गाजर हलव्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर कुणी कुणी हा जो किस आहे तो डायरेक्टली परतून घेतात आणि कुणी कुणी असं करतात की ह्या गाजरमधलं जे पाणी, म्हणजे हे गाजर हाताने दाबून त्याच्यामधलं जे पाणी आहे तर ते काढून टाकतात. तर आपण करणार आहोत ते पाणी न काढता डायरेक्ट हा किसच आपण परतून घ्यायचा आहे. कारण गाजरातलं जे पाणी आहे ते जर काढून घेतलं तर त्याची टेस्ट एवढी छान लागत नाही म्हणून. तर सगळ्यात पहिले आपण हे चांगलं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता आपल्याला टाकायचा आहे गाजराचा किस. तर गाजरचा हलवा करायला तरीही अर्धा ते पाऊण तास जातोच, कारण आपण जो गाजरचा किस आहे तो परतून घेणार आहे तो खूप फुल गॅसवर परतणार नाही आहे, कारण तो थोडा खालीही लागला जातो आणि एवढा व्यवस्थित परतून होत नाही. म्हणून मीडियम गॅसच्या फ्लेमवरच हा जो गाजराचा किस आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपला हा गाजराचा किस आहे तो सारखा परतत राहायचा आहे आणि गॅस थोडा जरी फुल वगैरे केला तर तो, तो जो किस आहे तो खाली लागू शकतो आणि मग त्याची ती स्मेल आहे खाली लागल्याची ती गाज आपल्या गाजराच्या हलव्यालाही येऊ शकते. म्हणून हा जो किस आहे तो सारखा परतत राहायचा आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे. हलवा करायला थोडासा वेळच लागतो, म्हणजे अर्धा ते पाऊण तास आरामशीर हा जो किस आहे तो परतून घ्यायला आपल्याला लागतो. आणि आपण त्याचं पाणीही काढलेलं नाही, मग ते पाणी सगळं जळूपर्यंत किंवा ते सगळं आटूपर्यंत हा हे आपल्याला परततच राहायचं आहे. आणि सुरुवातीला थोडंसंच तूप आपण टाकलं होतं, मग आणखी थोडंसं तूप या आपण हलव्यामध्ये टाकून घेत आहोत. आता तुम्हाला दिसत असेल की आपण जेव्हा सुरू केलं होतं गाजराचा हलवा बनवायला तेव्हा हा गाजराचा किस खूप जास्त होता, एकदम कढई भरून होता. आता आपण जसं जसं परतून घेत आहोत तसा हा किस कमी होत आहे, याची क्वांटिटी जी आहे ती कमी होत चाललेली आहे. म्हणजे आता तो थोडाफार शिजूनही चांगल्या प्रकारे हलव्यामध्ये जे आहे नॉर्मली सगळे साखर टाकतात, पण आपण आहे आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे, कारण पर्सनलीही मला गूळ या हलव्यामध्ये आवडतो.
निघत आहे.
तर आता आपण विलायची थोडी बारीक करून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट्सही थोडे आपल्याकडे अवेलेबल आहेत तेवढे आपण या हलव्यामध्ये टाकणार आहोत. तर तुमच्या तुम्हाला जश ज्याप्रमाणे ड्रायफ्रूट्स आवडतात, जर जास्त आवडत असेल तर तुम्ही हे जास्तही टाकू शकता. आणि विलायची तर मोस्टली म्हणजे टाकायचीच आहे, कारण त्याने खूप छान अशी स्मेल ह्या गाजराच्या हलव्याला येते. तर आता हे सगळं टाकून पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर हा हलवा शिजवण्यासाठी आपण याच्यात थोडंसं दूध टाकणार आहोत. आता जी हलव्याची स्मेल आहे ती खूप छान अशी येत आहे आणि हलव्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि दिसायलाही तो छान असा झालेला आहे. एकदम ऑरेंज कलर याला आलेला आहे. याच्यातनं आपण फूड कलर टाकलेला आहे ना काहीच नाही, तरीही हलवा एकदम मस्त असा दिसतो आहे. आता आपण हा हलवा थोडासा शिजवण्यासाठी त्याच्यात थोडंसं दूध टाकणार आहे. दूध हे खूप जास्त प्रमाणात टाकायचं नाही, थोडंसं म्हणजे आता हा एक किलोचा गाजराचा किस आहे तर त्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी भरून एवढंच दूध टाकलेलं आहे, कारण खूप जास्त दूध टाकलं तर तो थोडासा पातळ पातळ असा होईल, म्हणून कमी प्रमाणातच दूध टाकायचं आहे. आणि परत हा हे दूध सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते थोडंसं आटू द्यायचं आहे, म्हणजे परत जो आपला हा किस आहे तो चांगला परतत राहायचा आहे. आता आपण टाकलेलं जे दूध आहे ते हलव्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आपण तोपर्यंत परततच राहिलेलो आहे हा हलवा आणि आता ते दुधामध्ये जो आपला किस आहे तो व्यवस्थित शिजून निघालेला आहे आणि ते दूध जे आहे तेही पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे टाकायचं आहे गूळ, कारण मी साखर ही यूज करणार नाही आहे. गूळ हा साखरेऐवजी कधीही हेल्दी असणार आहे, म्हणून मी कधीही साखर न यूज करता गूळच वापरते आणि त्याची टेस्टही छान अशी लागते. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल आणि गूळही वापरायचा नसेल तर तुम्ही खडी साखरेचा यूज करू शकता, तीही हेल्दी असते आणि कमी प्रोसेसिंगवाली असते. तर आता हा गूळ टाकल्यानंतर आपल्याला जे आपला हलवा रेडी आहे तो सारखा हलवत राहायचा आहे जोपर्यंत गूळ हा मिक्स होत नाही तोपर्यंत. गूळ हा व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर म्हणजे त्याचं पाणी होऊपर्यंत आणि सगळ्या ज्या हलव्यामध्ये हा गूळ मिक्स होऊपर्यंत आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे आणि मग आपला हलवा होणार आहे रेडी. तर आता हा आपला गूळ चांगल्या प्रकारे त्याचं पाणी झालेलं आहे आणि तो सगळ्या या हलव्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर आपला हलवा हा रेडी झालेला आहे. तर खूप छान दिसतोय आणि त्याची स्मेलही खूप छान अशी येत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.